आता जर नामदार अतुल सावे साहेबांच्या माध्यमातून या अरणचा विकास मार्गी लागणार असेल तर या ठिकाणच्या भूमीतून मी त्यांचं जाहीर प्रमाणावर, जाहीर स्वरूपामध्ये मी त्यांचं अभिनंदन करतो की सावे साहेबांनी या अरणच्या विकासासाठी सरकारमध्ये ते मंत्री आहेत तर त्यांच्या मंत्रिपदाची पूर्ण ताकद त्या ठिकाणी वापरून अरणला या ठिकाणी विकसित करावं. परंतु सावे साहेबांनी सुद्धा अरणमध्ये आल्यानंतर कबूल केलं की मी सावता महाराजांच्या दर्शनाला तीर्थक्षेत्र अरण या भूमीमध्ये सावता परिषदेमुळे येऊ शकलोय. आणि म्हणून सावे साहेबांनी प्रयत्न केल्यानंतर सुद्धा सावता परिषदेचे प्रयत्न त्यांच्या सोबत आहेत हेही विसरता येणार नाही. अरणचा विकास काल परवा तर सांगितले गेलं ह्यांनीच थांबविलाय, म्हणले जणू आता मीच फाईल थांबवली आहे, फाईल चालली आहे आणि मी रोखतोय. काय अजब आहे हे, जरा अजब वाटतंय. म्हणजे आम्ही मागच्या अनेक वर्षापासून अरण विकास झाला पाहिजे याच्यासाठी महाराज सावता महाराजांनी देवाला लपविण्यासाठी, विठ्ठला लप लपविण्यासाठी आपलं हृदय फाडलं. मलाही हे काम करीत करीत सहा महिन्यापूर्वी मलाही हृदय कापावं छाप म्हणजे कापावं लागलं. माझंही बायपास शस्त्रक्रिया सहा महिन्यापूर्वी झालेली आहे. या शस्त्रक्रिया होण्यामागं माझी जीवनशैली म्हणजे प्रवास, अवेळीपर्यंत जागणं, काहीतरी असलेच प्रकार असले पाहिजे ना. आणि ते मी माझ्या कुटुंब चरितार्थासाठी नाही, समाजाच्या चरितार्थासाठी, समाजाच्या या ठिकाणी संघटनेसाठी करतोय. ही मात्र काही नतद्रष्ट मंडळी जाणीवपूर्वक विसरतायत, पण सावता महाराज त्यांना माफ करतील आणि सावता महाराज त्यांना सद्बुद्धी देतील आणि ती महाराजांनी द्यावा अशी नम्र विनंती करतो.
कल्याणराव आखाडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कल्याणराव आखाडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. सावता परिषदेचा, सावता परिषदेचा, संत शिरोमणी सावता महाराज.
त्रैलोक्याचा दाता ब्रह्मांड नायक पंढरीचा राजा पांडुरंगाला आपल्या हृदयामध्ये साठविणारे आणि कामातच देव आहे अशा पद्धतीचा आपल्या सर्वांच्या हिताचा कर्मप्रधान भक्तिमार्ग दाखवून देणारे, आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान आणि कुळ उद्धारक, वारकरी संप्रदायाचे मानबिंदू आणि संत मालिकेतील महान संत संत शिरोमणी सावता महाराजांच्या चरणी या प्रसंगी नतमस्तक होऊन वंदन करतो.
आज या ठिकाणी संत शिरोमणी सावता महाराज यांच्या जन्मानं पावन झालेल्या या जन्मभूमीमध्ये आणि साक्षात श्री विठ्ठलाच्या पदस्पर्शानं देखील पवित्र असलेल्या या तीर्थक्षेत्र अरण या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र या निमित्तानं आलेलो आहे. या प्रसंगी उपस्थित आता आमचे संतोष शास्त्री महाराजांनी आणि राजीवनं ज्या पद्धतीनं सांगितलं तसं आता उपस्थित सर्वांचे नावं घेण्यामध्ये वेळ घालवत नाही नाना. या ठिकाणी उपस्थित सर्व बहिणी आणि भावांनो, आमचे पुणे जिल्ह्याचे ग्रामीण विभागाचे अध्यक्ष गोरखनाथांच्या माध्यमातून या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम आणि या प्रबोधनपर कीर्तनासाठी एक ख्यातनाम कीर्तनकार दयाघन महाराज या ठिकाणी यांची सेवा या ठिकाणी आपण ऐकली, कीर्तन ऐकलं. मी महाराजांना सावता परिषदेच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. महाराज या ठिकाणी निवेदन करताना राजीवनं सांगितलं की मागच्या अनेक वर्षापासून सावता परिषदेच्या वतीनं तीर्थक्षेत्र अरण या ठिकाणी प्रत्येक वर्षी चंदन उटीच्या औचित्यावर अगदी मोठ्या आणि व्यापक स्वरूपातले राज्यव्यापी स्तरावरचे मेळावे आणि कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेले आहेत. परंतु यावर्षी आम्ही जाणीवपूर्वक एक आध्यात्मिक प्रबोधनही व्हावं, एक भक्तांचा मेळावा मेळा या ठिकाणी भरावा या हेतूनं कार्यक्रमामध्ये थोडासा बर बदल, स्वरूपामध्ये बदल करून आज या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि हे वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रम घेण्यामागचा आमचा हेतू हा तीर्थक्षेत्र अरणचा विकास झाला पाहिजे हा एकमेव हेतू या ठिकाणी मेळावे घेण्याचा आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक तीर्थक्षेत्र आहेत. या सर्व तीर्थक्षेत्रांचा विकास मोठ्या प्रमाणावर होत असताना संत शिरोमणी सावता महाराजांचं जन्मगाव किंवा जन्मभूमी मात्र विकासापासून दुर्लक्षित किंवा कोसो दूर आहे, मागं पडलेली आहे. हा प्रश्न जर सर्वात पहिल्यांदा या ठिकाणच्या सामाजिक आणि राजकीय पटलावर आणण्याचं किंवा शासन दरबारी त्या ठिकाणी आवाज उठविण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते नाव आहे सावता परिषद. याला आमचे सावता महाराजांचे वंशज उपस्थित आहेत, रमेश महाराज आहेत, रविकांत आहेत, सावता महाराज आहेत, हे साक्षीला आहेत.
संत शिरोमणी सावता महाराजांची जन्मभूमी तीर्थक्षेत्र अरण हे आमचं श्रद्धेचं स्थळ आहे, हे आमचं भक्तीचं स्थळ आहे. संत शिरोमणी सावता महाराजांचं अरण हे आमचं शक्तीस्थळ आहे. सावता महाराजांचं अरण हे आमचं प्रेरणास्थळ आहे. नव्हे नव्हे सावता महाराजांचं अरण हे आम्हा सर्वांचं इतिहास आणि भूगोल आहे. आणि म्हणून इथला विकास झाला पाहिजे याच्यासाठी सातत्यानं आम्ही महा या ठिकाणी कार्यक्रम किंवा या ठिकाणी प्रयत्न आम्ही करत असतो. महाराजांनी सांगितलं काम करणाऱ्यावर टीका होतात, आताही सुरू आहे. बरेच मंडळी विचारतात, सांगतात अरणचा विकास झाला का? माझा खरं तर मला फार मनापासून वाटतं विकास झाला का असा प्रश्न तुमच्या मनाला पडावा, हे काम सुद्धा सावता परिषदेने केलेलं आहे, हे विसरता येणार नाही तुम्हाला. अरणचा विकास झालेला नाही आणि तो झाला पाहिजे ही भूमिका सर्वात पहिल्यांदा कुणी मांडली, जरा छातीवर हात ठेवून सांगावं लागल, तर ते नाव सावता परिषदच घ्यावं लागेल कुणालाही. मोघामन मोक्कारमध्ये बोलायला काय लागत नाही. आता जर नामदार अतुल सावे साहेबांच्या माध्यमातून या अरणचा विकास मार्गी लागणार असेल तर या ठिकाणच्या भूमीतून मी त्यांचं जाहीर प्रमाणावर जाहीर स्वरूपामध्ये मी त्यांचं अभिनंदन करतो की सावे साहेबांनी या अरणच्या विकासासाठी सरकारमध्ये ते मंत्री आहेत तर त्यांच्या मंत्रिपदाची पूर्ण ताकद त्या ठिकाणी वापरून अरणला या ठिकाणी विकसित करावं. परंतु सावे साहेबांनी सुद्धा अरणमध्ये आल्यानंतर कबूल केलं की मी सावता महाराजांच्या दर्शनाला तीर्थक्षेत्र अरण या भूमीमध्ये सावता परिषदेमुळे येऊ शकलोय. आणि म्हणून सावे साहेबांनी प्रयत्न केल्यानंतर सुद्धा सावता परिषदेचे प्रयत्न त्यांच्या सोबत आहेत हेही विसरता येणार नाही. अरणचा विकास काल परवा तर सांगितले गेलं ह्यांनीच थांबविलाय, म्हणले जणू आता मीच फाईल थांबवली आहे, फाईल चालली आहे आणि मी रोखतोय, काय अजब आहे हे, जरा अजब वाटतंय. म्हणजे आम्ही मागच्या अनेक वर्षापासून अरण विकास झाला पाहिजे याच्यासाठी महाराज सावता महाराजांनी देवाला लपविण्यासाठी, विठ्ठला लप लपविण्यासाठी आपलं हृदय फाडलं. मलाही हे काम करीत करीत सहा महिन्यापूर्वी मलाही हृदय कापावं छाप म्हणजे कापावं लागलं. माझंही बायपास शस्त्रक्रिया सहा महिन्यापूर्वी झालेली आहे.
या शस्त्रक्रिया होण्यामागं माझी जीवनशैली म्हणजे प्रवास, अवेळीपर्यंत जागणं, काहीतरी असलेच प्रकार असले पाहिजे ना. आणि ते मी माझ्या कुटुंब चरितार्थासाठी नाही, समाजाच्या चरितार्थासाठी, समाजाच्या या ठिकाणी संघटनेसाठी करतोय. ही मात्र काही नतद्रष्ट मंडळी जाणीवपूर्वक विसरतायत, पण सावता महाराज त्यांना माफ करतील आणि सावता महाराज त्यांना सद्बुद्धी देतील आणि ती महाराजांनी द्यावा अशी नम्र विनंती करतो.
कल्याणराव आखाडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कल्याणराव आखाडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. सावता परिषदेचा, सावता परिषदेचा, संत शिरोमणी सावता महाराज की.
संत शिरोमणी सावता महाराजांच्या नावानं संघटना चालवत असताना मीही फार शांत आणि संयमी वृत्तीनं काम करतो, पण नम्रपणानं सांगतो मी काही संत नाही. जे जे मरण मागत असतील ना त्यांनी त्यांनी माझ्या मागं लागावा. अगदी सज्जड जमा या माध्यमातून या ठिकाणावरून, कारण संयम बाळगायला सुद्धा संयम बी किती हद्द असते ना. आता ही हद्द जर कुणी ओलांडणार असेल आणि जाणीवपूर्वक म्हणून जर कुणी आमच्यावर टीका टिप्पणी बदनामी जर करण्याचं जर कुणी विडा उचलला सारखं काम करणार असेल तर आता त्याला जशास तसं उत्तर देण्याची भूमिका आज या ठिकाणापासून मी घेतो आणि ती जाहीर करतो. हा, मला कबूल आहे. या ठिकाणी संतोषा संतोष शास्त्री महाराजांनी सांगितलं, काम करणाऱ्याला त्रास होत असतो, काम करणाऱ्यालाच लोक नाव ठेवत असतात, हे मला मान्य आहे, हे जाणणारा मी कार्यकर्ता आहे. एकदा एका ठिकाणी एका सेवाभावी संस्थेनं नाना एक सत्कार समारंभाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्या का सत्काराचं नाव होतं, म्हणजे त्या सत्काराचं स्वरूप असं होतं की ज्या ड्रायव्हरनी म्हणजे चालकांनी विना अपघात पंचवीस वर्ष गाडी चालवली आहे त्यांचा सत्कार करायचा. त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलं सेवाभावी संस्थेने. मोठी ॲडव्हर्टाईज केली गोपाळराव, फार जाहिरात केली, प्रसिद्धी केली, पण एकच अर्ज आला, एकच अर्ज आला. बाकी सर्व ड्रायव्हरला विचारलं तुम्ही का नाही केला, त्यांनी सांगितलं मी रिव्हर्स घेताना तरी माझा डॅश लागला होता, कुणी सांगितलं माझं खर्चटलं होतं, कुणी सांगितलं माझं असं झालं, म्हणजे सर्वांकडून काही ना काही चूक झाली होती. मग एकच जण होता, त्याचाही त्या सेवाभावी संस्थेनं तितक्याच डामडौलात सत्कार ठेवला. एक का असाना पण निघलाय ना, पंचवीस वर्षे ज्यांनी धक्काच लावला नाही, विना अपघात गाडी चालवली, म्हणून दिमाखात सत्कार समारंभ झाला. आणि मग सत्कार समारंभामध्ये आयोजकांना विचारलं की आम्ही या परिसरात या भागात इतके सारे ड्रायव्हर शोधले, साऱ्यांकडून अपघात झाला होता, तुम्ही एकटेच असे कसे निघले, त्याचा खुलासा करावा. त्यावेळी त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की मी पंचवीस वर्षापूर्वी माझी गाडी गॅरेजला लावून टाकलेली आहे, म्हणून माझ्याकडून अपघात झाला नाही. आता काहीच करणार नाहीत त्यांच्याकडून.
करणाऱ्याकडून चुका होतील, होत असतील माझ्याकडूनही, करत असताना चुका होऊ शकतात. नाही करायचं म्हणल्यावर नाहीच होणार. पण असोत बंधूंनो, मी अधिकचं लांबवत नाही, पण संत शिरोमणी सावता महाराज यांच्या अरणचा विकास हे सावता परिषदेनं उचललेला विडा आहे. आपल्याला आज या निमित्तानं पुन्हा एकदा संकल्प करायचा आहे, कटिबद्ध व्हायचं आहे की तीर्थक्षेत्र अरणच्या विकासासाठी आम्हाला हा लढा व्यापक प्रमाणावर करायचा आहे आणि आमचे प्रयत्न सातत्यानं असतील. जोपर्यंत अरणचा विकासाचा प्रश्न मार्गी लागणार नाही तोपर्यंत सावता परिषद थांबणार नाही. शासन दरबारी तर आम्ही हे काम करूच, शासनाला भांडू, शासनाकडून निधी मागून घेऊ. तुम्ही देहूला देता, आळंदीला देता, शिर्डीला देता, शेगावला देता, पैठणला देता, मग अरणला का नाही हा प्रश्न आम्ही विचारू आणि त्यांच्याकडून तर मागून घेऊच. पण त्याला जर वेळ लागणार असेल तर आमच्या समाजा बांधवांच्या माध्यमातून सुद्धा आता आम्ही हे इथल्या विकासासाठी पुढाकार घ्यायचा निश्चित केलेला आहे. आणि भावी काळामध्ये, आगामी काळामध्ये लवकरच त्याचे एक धोरण निश्चित करून पण अरणचा विकास हा झालाच पाहिजे, कारण ती सावता परिषदेचा तो संकल्प आहे, सावता परिषदेचा तो ध्यास आहे. आणि म्हणून मी अधिकचं लांबवत नाही, परंतु आपण सर्वांनी अरणच्या विकासासाठी समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर जागृती करण्याची गरज आहे. ती जागृतीचं काम हाती घ्या. मी पुन्हा एकदा अगदी शॉर्ट नोटीसवर, म्हणजे यावर्षी महाराज आम्ही पत्रिका छापल्या नाही, मी तर कुणाला फोनही केले नाही, अगदी फार शॉर्ट नोटीसवर हे सर्वजण या ठिकाणी एकत्र आले. तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो, मानतो. आपण अशाच पद्धतीनं संघटन कार्य वाढविण्यासाठी आपल्याला पुढे येऊन ही का संघटना मजबूत करायची आहे. मला तुमची हिंमत आणि किंमत वाढवायचं काम मला करायचं आहे. सावता परिषदला हे काम करायचं आहे. महाराष्ट्रातल्या माळी समाजाची हिंमत आणि किंमत वाढली पाहिजे याच्यासाठी सावता परिषद कार्यरत आहे. समाजाची वेगवेगळ्या स्वरूपातली जागृती झाली पाहिजे, समाज संघटित झाला पाहिजे, समाजाचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत. याच्यासाठी जर सातत्यानं काम करणारी संघटना महाराष्ट्रात कुठली असेल तर ती सावता परिषद आहे. सावता परिषदच्या स्थापनेनंतर राजीव किमान खंडीभर संघटना जन्माल्या, किमान एक खंडीभर संघटना आल्या आणि कल्याण आखाडीने एवढ्या सामान्य कार्यकर्त्यांनी केली तर आम्ही का नाही करू शकत? इतक्या अगदी राणा भीमदेवी थाटामध्ये संघटना स्थापन अनेकांनी केल्या. आता एक डराव डराव करतोय, किती दिवस आहे ते कळन प्रवीणजी. ही डबक्यातली डराव डराव आहे, फार लांबची नाही, पण याच संघटनेनं नाव दिलेलं आहे हे विसरू नका. म्हणून किती येतील जातील, सावता परिषद मागच्या सतरा वर्षापासून आणि आप कायम स्वरूपामध्ये काम करणारी संघटना म्हणून आपल्याला महाराष्ट्रामध्ये वाढवायची आहे, ही सुद्धा एक जिद्द या ठिकाणी बाळगा, अशा पद्धतीचं नम्र आवाहन करतो. तुमचा सर्वांचा आभार या ठिकाणी मानतो आणि मी आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावता.
यानंतर आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी सावता प्रश सावता महाराजांचे वंशज हरिभक्तीपरायण रमेश महाराज वशेकर यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो की आपण आम्हा सर्वांना आशीर्वाद द्यावे. हरिभक्तपरायण रमेश महाराज वशेकर.
पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, संत शिरोमणी सावता महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सर्व संतान की जय. आज या अरण पुण्यभूमीमध्ये होत असलेला हा चंदनवटीचं निमित्त साधून सावता परिषदच्या माध्यमातून दरवर्षी गेले बारा वर्षे झालं पूर्ण सावता परिषदच्या माध्यमातून इथं भव्य दिव्य असं मेळावा, राजकीय नेते त्या मेळाव्याला भरपूर येऊन गेले. पर यावर्षी काकांनी एक सांप्रदायिकचं नियोजन साधून आमचे दयाघन महाराज यांचं आता महाराजांच्या जीवनावर खूप सुंदर कीर्तन त्यांनी केलं. या ठिकाणी आमचे सदानंद महाराज असतील, तळेकर महाराज असतील, यांनी त्यांना साथ दिली आणि आज या अरण पुण्यभूमीमध्ये सावता परिषदच्या माध्यमातून हा कीर्तन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला उपस्थित महाराष्ट्रातून आलेले सर्व सावता परिषदचे पदाधिकारी, सर्व प-, सावता परिषदच्या आमच्या माता भगिनींनी, सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष.